नमस्कार, shri Swami samarth, जय जय Swami samarth. स्वामींच्या कृपेने तुम्ही सर्वजण खूप आनंदात राहोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, हिरवा रंग जसा समृद्धीचा प्रतीक आहे तसाच हिरवा रंग नवीन सुरुवातीचा सुद्धा प्रतीक आहे. तो कसा तर बघा, निसर्गात सुद्धा श्रावण महिन्यात झाडांना पालवी फुटते आणि नवीन बहर येतो. तसंच बघा, मुलीच्या आयुष्यात सुद्धा जेव्हा तिच्या नवीन आयुष्याची सुरुवात होत असते त्यावेळेस तिला हिरवा रंगाचा चुडा भरला जातो. त्याचं कारण हेच आहे की हिरवा रंग हा नवीन सुरुवातीचा प्रतीक आहे आणि म्हणून मुलीला हिरवा चुडा भरला जातो. तसंच हिरवा रंग हा समृद्धीचा आहे, समृद्धीचा सुद्धा प्रतीक आहे, परंतु पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या कल्याणासाठी सुद्धा हिरवा रंग शुभ मानला जातो आणि म्हणून हिरवा रंग हा लग्नात मुलीला हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो. बघा, हिरव्या बांगड्या देवी पार्वतीशी संबंधित आहे. जी पार्वती माता समृद्धी तसेच वैवाहिक सुखी जीवनाची देवता आहे आणि म्हणूनच हिरव्या बांगड्या घालणे म्हणजे देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळवणे असा होतो. आणि म्हणूनच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या कल्याणासाठी आपल्याला हिरव्या बांगड्या घालणे अनिवार्य आहे, म्हणजे त्या घातल्याच पाहिजे. त्यामुळे बघा, घरातल्या सवाष्णीने जर हिरव्या रंगाचे बांगड्या परिधान केल्या तर त्यामुळे आपल्या घरातही सुख, समृद्धी आणि शांतता राहते. तसेच संतती, संपत्ती या सगळ्या बाबतीत सुख भेटते. ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग हा बुध ग्रहाशी संबंधित आहे आणि बुध ग्रह हा बुद्धी, संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि म्हणूनच आपल्याला हिरवा रंग परिधान करणे हे शुभ मानले जाते. तसेच हिरव्या रंगाचे महत्त्व खूप आहे. बघा, हिरवा रंग जसा मुलीला चुडा भरला जातो हिरव्या रंगाचा, त्याचप्रमाणे तिचं डोहाळे जेवण जरी असेल तरी तिला हिरव्या रंगाची साडी परिधान केली जाते. तसेच आपल्याला जर देवीची ओटी भरायची असेल तरीही आपण हिरवा रंगाचाच आवर्जून घेण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे बघा, मुलीचं लग्न असेल तरी मुलीचं किंवा मुलाची आई सुद्धा हिरवा रंगाची साडी घालते. म्हणजे आधीपासून आपल्या पूर्वीपासून परंपरा हिरव्या रंगाचीच आहे. तर ती का आहे, त्याच्या मागे सुद्धा कारण आहे. कारण हिरवा रंग हा पार्वती माताचं प्रतीक आहे आणि पार्वती माता सुखी वैवाहिक जीवनाची देवता आहे आणि म्हणून हिरवा रंगाला एवढे महत्त्व आहे. चला तर मग आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आवर्जून कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shri Swami samarth. धन्यवाद.